नमस्कार, माझे नाव कोमल, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री शिक्षण सप्ताह दिवस 5वा या अंतर्गत कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस या अंतर्गत ऐतिहासिक व सांस्कृतिक जागृती म्हणून आज आपल्याच गावातील दक्षिणमुखी स्थळाला आपण भेट देण्यासाठी इथे उपस्थित आहोत आणि आपल्याच गावातील माननीय रावसाहेब लंगे काका आपल्याला या हनुमान मंदिराविषयी जास्तीची माहिती सांगणार आहेत.
नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला या मंदिराची, जुन्या मंदिराची आणि पुरातन काळातील मंदिराची आज तुम्हाला पूर्ण माहिती मी देणार आहे. सुरुवातीला हा गेट आहे, पण आपण मध्ये सुद्धा जाऊन पाहिलं असतं. पहा, हा दक्षिणमुखी हनुमान आहे. जो शब्द बोलला तो खरा होतो आणि याच्याकडे जो बी आपण नवस मागायला जातो ते सक्सेस होतं, म्हणजे आपलं स्वप्न पूर्ण होतं. याच्याकरता हे हनुमान मंदिर देवस्थान आमचं मानतात लोक. म्हणून दर शनिवारी इथं पूजा करतात आणि पाया पडायला येतात. इथं बरेच असे लोक आहेत. इथं दर शनिवारी उपवास धरून शनी आपला उपवास सोडल्यानंतर दर्शनाला किंवा नैवेद्य घेऊन उपवास सोडायच्या अगोदर नैवेद्य आणतात आणि उपवास सोडल्यानंतर दर्शनाला येतात. असे बरेच लोक गावातले आणि सर्व लोक येतात. कोणी सर्व जातीय धर्मातील लोकांचं हे मंदिर आहे. इथं कोणालाही परमिशन आहे, कोणी येतात. इथं एक पुजारी आहे, तो पुजारी आपला पूजा करून शनी जातो, साफसफाई करून दिवा लावून जातो. दिवा दाखवा त्यांना. दिवा लावून जातो. तो दिवा रात्रंदिवस चालू असतो. आणि हे मधी कुत्रा मांजर जाऊ नये किंवा काही इथे घाण करू नये म्हणून शनी लॉक आहे. लॉक असून आमच्या ह्या हनुमानाला, इथल्या हनुमानाला चांदीचे डोळे आहेत आणि चांदीचा गंध पण आहे, म्हणजे त्याला टिळक म्हणतात. तो टिळक पण आहे, तिलक.
असं हा आमचं पुरातत्व आहे. हे मंदिर आमचं कॉन्क्रीटचं नाही, हे मंदिर आमचं पुरातन काळातील जोडवी आहे. जोडवी म्हणतात याला, जोडणी जोडणी याला माळच म्हणतात. आता हे माळद आहे, माळदाला आता कलर देऊन देऊन आता छान झालेलं आहे. याला कॅपॅसिटी नाही किती वर्षाची किंवा एक्सपायरी डेट नाही, हे किती वर्ष टिकू शकतं. असं हे आमचं पारडी गावाचं पुरातन काळातील मंदिर आहे. मंदिर पूर्ण बाहेरून याचा शिकार जे आहे तो पूर्ण दगडी आहे. दगडी मंदिर पूर्ण, या दगडाला पण हे नसते काय, एक्सपायरी डेट नसते, हे भरपूर काळापर्यंत टिकू शकतं. आणि वर विटाचा शिकार काढलेला आहे, वीट सिमेंट, त्याला कलर द्यावा लागतो 10 वर्षांनी 5 वर्षांनी, ते पण नव्याला नवच राहायचं. अशा प्रकारचं आमचं पारडी गावचं देवस्थान आहे. त्या देवाला दरवर्षी श्रावणमध्ये पोळा येतो. पोळ्याला सर्वांच्या बैल इथं येतात. एका दिवशी भरपूर बैल जमतात. इथं येडा घालून शनी त्याची पूजा करून येडा घालून मग आपापल्या घरी घेऊन जातात व त्यांची पुन्हा बैलाची पूजा करतात. असा वर्षातला एक सण आहे, तो आहे बैलाचा पोळा. आणि पुन्हा नंतर आमचे हे अगोदरचे हे देव आहे, तर मंदिरापाशी नंदी असतो महादेवापाशी, आणि मंदिरामध्ये हनुमान मंदिरामध्ये इथं मंदिर हनुमानाची पिंड सुद्धा आहे. पिंडीपाशी हनुमान आपले हे नंदी आहे. नंदी फार काळा असल्यामुळं त्याची तोंड पण म्हणजे तोंड जे आहे तोंड असं सुटलेलं आहे, म्हणून त्याला ती मूर्ती घातलेली आहे. आणि आता ह्या युगामध्ये तुळशी वृंदावन केलं आणि तुळशी वृंदावनामध्ये तुळस पण लावलेली आहे. भाविक लोक दररोज येऊन शनी याची पूजापाती करतात.
आज आपण आपल्याच गावातील दक्षिणमुखी हनुमान मंदिरास भेट दिली आणि त्याविषयी आपल्याला आपल्याच गावातील रावसाहेब लंगे काकांनी खूप खूप सारी माहिती दिली. मी त्यांचे खूप आभार मानते.